शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माया अरुण मुंढे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज शेवगाव शहरात क्रांती चौकातील पावन गणपती मंदिरात नारळ वाढवून करण्यात आला. धार्मिक विधीनंतर मोठ्या उत्साहात प्रचार फेरीला सुरुवात झाली. यावेळी जनशक्ती मंचचे अध्यक्ष शिवाजीराव काकडे, माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदाताई काकडे, शिवसेना पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंबेडकर चौकातून प्रारंभ झालेली ही प्रचार फेरी क्रांती चौक, बाजारपेठ, शिवाजी चौक, माळी गल्ली, भगतसिंग चौक, जैन गल्ली, धनगर गल्ली, नायकवाडी मोहल्ला, सोनार गल्ली या परिसरातून उत्साहात पार पडली. या प्रचार फेरीची सांगता शिवाजी चौकामध्ये करण्यात आली. नागरिकांकडून या प्रचार फेरीला मोठा प्रतिसाद मिळाला असून विशेषतः महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रचार दरम्यान उमेदवारांसाठी घोषणाबाजी आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
नमस्ते, मी माया अरुण मुंढे, नगराध्यक्ष पदाची शिवसेनेचे उमेदवार आणि सर्व आज आमच्या प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम होता. तरी सर्व नगरसेवक उमेदवार आणि सर्व जनता, सर्व कार्यकर्ते आणि विशेष करून हर्षदताई काकडे साहेब, हर्षदताई आणि शिवाजीराव काकडे साहेब, जनशक्ती मंच यांचाही पाठिंबा आम्हाला मिळाल्यामुळं आम्हाला सगळ्यात जास्त उत्स्फूर्तता वाढली आहे कार्यकर्त्यांची आमच्या पक्षातला आणि प्रचाराचा नारळाची फेरी एकदम उत्तम पार पडली.
आजची जी फेरी होती त्याच्यामध्ये जनतेचा प्रतिसाद कसा होता?
जनतेचा प्रतिसाद एकदम छान होता. सगळ्यांनी एक 2-2.5 तास पूर्ण आमच्यासोबत उन्हाचा हा प्रचार फेरी पूर्ण केली.
पक्षाची निवडणूक शिवसेना पूर्ण ताकदीने या निवडणूक लढवतोय. तर तुम्हाला माहिती असेल, काल जामखेडमध्ये आम्ही जे साहेबांचं सभा केलं, इतकं जबरदस्त प्रतिसाद आहे. म्हणून या निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही लढतोय पूर्ण ताकदीने. आणि शिंदे साहेब प्रत्येक निवडणूक लढतो तो पूर्ण ताकदीने लढतो. तिथं प्रचार करत होतो काल, शिंदे साहेब येणार नाही, येणार नाही जामखेडमध्ये. बाकी 3 तासात ते आम्ही ते सभा केलं, इतकं प्रचंड प्रतिसाद होता. आणि आज जामखेडचे उमेदवार सुद्धा निवडून येणार, या शेवगावचे उमेदवार सुद्धा 100% निवडून येणार. कारण लोकांना बदल पाहिजे. शिंदे साहेब नगरविकास मंत्री आणि मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात जे काम केलं विकासाचं काम केलं. मग ते लाडकी बहीण योजना असो, एसटीत 50% प्रवास महिलांसाठी आणि 1 रुपयामध्ये विमा योजना शेतकऱ्यांसाठी आणि 75 वर्षाच्या वयोवृद्धांना कुठे दर्शनाला जायचे असेल तर फ्री, असं अनेक योजना. आणि दुसरा विषय, नगर विकास खाता शिंदे साहेबांकडे गेला अनेक वर्षापासून आणि शेवगावचा विकास करायचा असेल शिंदे साहेब शिवाय पर्याय नाही. बाकी राष्ट्रवादीचे पाहिले, भाजपचे बघितले, आता शिंदे साहेब शिवाय विकास करायचा असेल तर पर्याय नाही. हे विकास पुरुष म्हणून आज पूर्ण हिंदुस्थानात एकमेव एक नाव आज शिंदे साहेबांचं आहे. आणि शिंदे साहेब जे काम करतो, एकदा शब्द दिल्यानंतर ते काम पूर्ण करत असतो. आणि पाण्याचे प्रश्न असेल ते पण आता आमच्याकडे गुलाबराव पाटील, लवकरच आम्ही गुलाबराव पाटलांचा सभा घेतोय, मुख्यमंत्रीचा सभा घेतोय इथं. आणि पूर्ण आज रॅलीमध्ये तुम्ही गर्दी बघितली असेल, किती प्रचंड प्रतिसाद लोकांचा आहे. लाडकी बहिणीचे प्रतिसाद आम्हाला आहे. म्हणून शेवगावचा नगराध्यक्ष आजच तुम्हाला सांगतो, शिवसेनेचं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर आज 16 उमेदवार लढतोय आणि त्यांना पुरस्कृत केलेला आम्ही 20 उमेदवार आहे, 20 एक 4 उमेदवार आहे, टोटल 21, 20 और एक नगराध्यक्षपद, 21 उमेदवार आम्ही लढतोय. आणि हे संपूर्ण नगरसेवक निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि संपूर्ण पाठिंबा शिंदे साहेबांच्या या सगळं उमेदवाराला आहे आणि आमचे विजय निश्चित आहे, आम्हाला त्याच्यात अजिबात शंका नाही. शेवगावकरांनी एक संधी आम्हाला देऊन पहा, आम्ही काय करून दाखवतो. आणि 5 वर्षात काम नाही केलं आणि पुढच्या 5 वर्ष आम्ही तुमच्या कामावर आम्ही मत मागायला येऊ. असं काम या शहराचं तर पूर्ण काय पलट केल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी दोन शब्द बोलून मी थांबतो.